लेकिन राउत साहब, इस नतीजों के बाद ऐसा दिख रहा है कि महाराष्ट्र में कांग्रेस का मुख्यमंत्री पद पर दावा और मजबूत होगा.
ऐसे कोई दावा नहीं करता है मुख्यमंत्री पद पर, और मजबूत होने की भी कोई बात नहीं है. चुनाव होंगे, फिर नतीजे आएंगे, फिर हम बैठेंगे. महाराष्ट्र की जनता क्या चाहती है, किसको चाहती है? राहुल गांधी तो यहाँ नहीं मुख्यमंत्री बनेंगे ना, क्या प्रियंका गांधी जी बनेगी, क्या खड़गे साहब बनेंगे? नहीं. तो हमें मालूम है यहाँ कौन मुख्यमंत्री बनने जा रहा है.
तर हरियाणामध्ये भाजपला आता इलेक्शन कमिशन वेबसाईटवरती पुढे दाखवत आहे आता.
कोणाला?
हरियाणाची पुढे गेली आहे. पहिलं.
हरियाणाचे जे निकाल आहे त्याचा महाराष्ट्राच्या राजनीतीवर काही परिणाम होईल असं वाटतं?
बघा, चुनाव आयोग म्हणजे निवडणूक आयोग, त्याची वेबसाईट ही निवडणूक आयोग म्हणजे काय, भाजपाच आहे ना शेवटी, काही करू शकतात ते. पण पाहू ना, अजून निकाल यायचे आहेत बरेचसे निकाल येतील, वर खाली होत असतात, अजून बरेच राऊंड मोजायचे आहेत. पण हरियाणामध्ये काँग्रेसचंच सरकार स्थापन होईल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.
हरियाणाचे मुख्यमंत्री वारंवार वक्तव्य करत होते, मात्र तेच आता मोठ्या फरकाने पिछाडीवर दिसतात.
कालच नायब सैनी सांगत होते की मी हरियाणामध्ये निवडणुका जिंकण्याचा संपूर्ण बंदोबस्त केलेला आहे. आज सकाळी हे मुख्यमंत्री आघाडीवर होते, आता पिछाडीवर आहेत. तसंच तुम्ही जे म्हणताय की आता वेबसाईटवर निवडणूक आयोगाच्या काँग्रेस मागे आहे, होऊ द्या पूर्ण निकाल, शेवटच्या राऊंडपर्यंत फेरीपर्यंत निकाल लागत राहतील. पण मला खात्री आहे की हरियाणाची जनता जी आहे ती स्वाभिमानी जनता आहे, महाराष्ट्राप्रमाणे. ती जाटलँड आहे, लढवय्ये लोक आहेत ते. जसे इथे मराठा लढवय्ये आहे, महाराष्ट्राचा मराठी माणूस लढवय्ये आहे, स्वाभिमानी आहे, तशी हरियाणाची जनता सुद्धा स्वाभिमानी आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे काँग्रेस हरियाणा, जम्मूमध्ये पुढे दिसते, महाराष्ट्रात त्याचा सीट वाटपावर काही परिणाम होईल?
काही होणार नाही. कोण एखाद्या राज्यात इथे काय राहुल गांधीजी किंवा प्रियंका गांधीजी येऊन त्यांना मुख्यमंत्री बनायचं नाहीये. इथे शेवटी काँग्रेसचं स्थानिक नेतृत्व आहे, त्यानंतर माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब. आम्हाला माहिती आहे जागा वाटप कशा प्रकारे व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं ते पुढे जाईल. आणि पुढल्या 2 ते 3 दिवसामध्ये मला असं वाटतं आमच्याकडलं हे जे टास्क आहे जागा वाटपाचं ते पूर्ण होईल.
नाही, पण राऊत साहेब, तुमचं एकूण तुम्ही म्हणतात की राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी कोणी चेहरा मुख्यमंत्री पदासाठी नसेल तर राज्यात काँग्रेस,
मी असं म्हणालो नाही की त्यांना इथे येऊन मुख्यमंत्री, ते राष्ट्रीय नेते आहेत.
हा, पण काँग्रेसकडे असा कोणी चेहरा नाही का की जो राज्यात मुख्यमंत्री पदाचं नेतृत्व?
त्यांनी जाहीर केलं, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं, कोणी तुमच्याकडे चेहरा असेल तर समोर आणा, मी पाठिंबा देतो. लोकांच्या मनात संभ्रम नको, लोकांच्या मनात संभ्रम नको की या राज्याचं नेतृत्व कोण करेल भविष्यामध्ये. हा संभ्रम दूर व्हायचा असेल तर आपण चेहरा जाहीर केला पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे किंवा शिवसेनेची भूमिका आहे.